हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळची वेळ होती, मला वाटतं 8:30 किंवा 8 वाजले होते. आम्ही सकाळ सकाळीच घरातून बाहेर चाललो होतो, हॉस्पिटलला निघालो आहे. आणि बरेच दिवस झालं माझा व्हिडिओ पण आला नाही, तर ह्याच सगळ्या कारणामुळे व्हिडिओ आला नाही. तर चला पुढे जाऊन मी तुम्हाला सांगते की नक्की काय झालं होतं. 15 दिवस झालं व्हिडिओच आला नाही आपला. व्हिडिओ शूट वगैरे होते, पण नंतर असं झालं की व्हिडिओ म्हणजे जे आहे ते एडिटिंग करताना मला प्रॉब्लेम झाला किंवा मला काही जमतच नव्हतं व्हिडिओ एडिट करायला. तर चला तर करूया व्हिडिओची सुरुवात. आणि आज आम्ही हॉस्पिटलला चाललो होतो. माझी थोडी थोडी दाढ दुखत होती. थोड्या दिवस काहीतरी पाणी वगैरे थंड पिलं, चहा गरम पिला की दाढ दुखत होती. आणि नंतर नंतर दाढ एवढी दुखायला लागली की ती सहनच व्हायचं नाही. मग फौजी म्हटले चला आज हॉस्पिटलला जाऊया. आम्ही आमच्या आर्मीच्या हॉस्पिटलमध्ये चाललो आहे. घरापासून 1 तासाच्या अंतरावर ते हॉस्पिटल होतं, कारण जे मेन हॉस्पिटल आहे ना तिथं आम्ही चाललो आहे. तिथं दात वगैरे सगळ्या ट्रीटमेंट होतात. आणि आपल्या घराजवळ आहे ते छोटे मोठ्यासाठी, जे आपल्या बाकीच्या जे काही जास्त मोठा प्रॉब्लेम असेल तिथं आपल्याला जावं लागतं. तर 1 तासाच्या अंतरावर होतं. जाताना आपली स्कूटी आहे ती पंक्चर झाली. त्याच्यानंतर आता इथं फौजी आपल्या स्कूटीला ठीक करतायत. आणि घरातून निघताना काही ना काहीतरी प्रॉब्लेम सुरूच झाले होते. तर चला पुढं जाऊन आणखी भरपूर असे प्रॉब्लेम आले. आणि आता थोड्याच वेळात आम्ही आपल्या हॉस्पिटलमध्ये पोहोचेल. हॉस्पिटल थोडं लांब असल्यामुळं जायला आम्हाला भरपूर वेळ झाला. सकाळी तरी पण ट्रॅफिक नव्हतं रस्त्याला, रस्ता म्हणजे रिकामाच होता, तरी पण आम्ही थोडं म्हणजे वेळच झाला आहे. आणि ट्रॅफिक असतं तर आणखी वेळ झाला असता. इथं आता माझा नंबर वगैरे लावला होता, थोडा वेळ बसा म्हटले. आणि आज फौजींचं पण मेडिकल होतं, तर फौजींचे पण काही कागदपत्र फौजी घेऊन आले होते, कारण हॉस्पिटल लांब असल्यामुळं फौजी म्हटले आपले दोन्ही कामं होतील. तर फौजी गेले होते आता त्यांचं मेडिकल वगैरे करायला. मी इथं वेट करत आहे, थोड्या वेळानं डॉक्टर येतील आणि माझे दाताचे ट्रीटमेंट पण सुरू होईल. आणि आता माझे दात वगैरे आहेत ना ते सगळे दाखवून झाले होते. दाढ दुखत होती माझी, तर डॉक्टरांनी ती दाढ काढायला सांगितली, पण आज लगेच काढता येणार नाही म्हटले, थोडंसं दुखत आहे ना, तर इन्फेक्शन झालं होतं. ते बोलले थोडं तुम्ही औषध खावा आणि नंतर 2 दिवसांनी या दाढ काढण्यासाठी. इथं कुणालचं रडायचं चालू होतं, कारण कुणालला डोसा खायचा होता, पण तिथं डोसा नव्हता. इथं समोसा छोले वगैरे होते, तर त्याला खायचं नाही. तर मी म्हटलं जे आहे तेच खाऊन घे, आता नाही तर कुठून आणणार. आणि इथं आमचं चाललंय चहा वगैरे प्यायचं. अगोदर कुणाल खूप रडला, नंतर त्यानं समोसा पण खाल्ला, चिप्स पण खाल्ले आणि आता चहा पण पितोय. तर लहान मुलांचं असंच असते, कधी रडतात कधी हसतात कळतच नाही. आता हॉस्पिटलमधली आपली सगळी कामं झाली, आम्ही आता घरी चाललोय. तर चला बघूया आणि करा ब्लॉग कंटिन्यू, काय काय आहे नेक्स्ट रुटीन तर कळेल तुम्हाला. चला तर आणि दाढ वगैरे काढायला आम्ही 2 दिवसांना पाठीमागं जाणार होतो. आणि 15 दिवस झाला आपले व्हिडिओ आले नाही, त्याचे कारण हेच होतं. दाढ वगैरे तर काढली, पण दाढ जेव्हा काढली ना तेव्हा खूप त्रास झाला आणि त्याच्यामध्ये 2-3 टाके पण पडले आणि नंतर एक आठवडा भरपूर असा त्रास झाला.
म्हणजे काही बोलायचं वगैरे पण अवघड झालं. नंतर काही खायचं पण एक आठवडा डाळ भात वगैरे असंच लिक्विडच सगळ्या गोष्टी घेतल्या. आणि आता इथं आम्ही पाट वगैरे बघत आहे, कारण गणपती बाप्पा जेव्हा आले ना आपल्या घरी तेव्हा आम्हाला पाट वगैरे खूप गरज पडली, पण तेव्हा भेटला नाही. आता इथं दिसला तर फौजींना म्हटलं चला घेऊन जाऊया, आता दिवाळी दसऱ्याला आपल्याला उपयोगी येईल. चला तर घरी जाऊया. हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि काल ना बाहेरून आल्यानंतर व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही, चला म्हटलं हा व्हिडिओ कंप्लीट करूया. आणि आज संडे आहे, आज ना आमच्या जो आर्मीच्या युनिटमध्ये गणपती बाप्पा बसवले आहेत ना फौजींच्या युनिटमध्ये, तिथं सत्यनारायणची पूजा आहे. आणि तिथं सत्यनारायणच्या पूजेसाठी मला आणि फौजींना बोलवले, तर चला जाऊया. मी प्रसाद वगैरे पण बनवला, व्हिडिओ काही घेतला नाही कारण पहिल्यांदा ना 10चं टायमिंग होतं, आता 10:30 झाले. तर मला सगळी कामं घरातली आवरायची होती. काल पण कपडे धुतली नव्हती, थोडीफार धुतली, थोडीफार राहिल्यात, सर्व कपडे वगैरे धुतली, भरपूर अशी कामं. तर आता थोडासा टाईम भेटले, म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. आणि प्रसाद वगैरे बनवून तयार झाले, सगळी घरातली क्लिनिंग झाली, सगळे कामं आवरल्यात. आता फक्त माझं आवरायचं आहे. आणि मी आज ना जी कासुटा साडी आहे माझ्याकडे रेडीमेड ती नेसणार आहे, तिला थोडीशी प्रेस करायचं तर फौजी घेऊन गेल्यात. फौजी आता घेऊन आल्यानंतर मग मी माझा आवरीन. तर चला बघूया आजचा माझा लुक कसा आहे. तिथं युनिटमध्ये व्हिडिओ घ्यायला जमला तर नक्की घेईन, तुमच्यासोबत शेअर करीन. तर बघूया हा ब्लॉग कसा होतोय. तर खूप छान ब्लॉग होईलच, तुम्ही नक्की कंटिन्यू करा. व्हिडिओ घ्यायला जमलं तर नक्की घेईन. आणि आज फौजीच्या युनिटमधल्या गणपती बाप्पाचं विसर्जन पण आहे, त्या पण मी काही थोड्या थोड्या क्लिप घेईन आणि तुमच्यासोबत शेअर करीन. चला तर मग करूया व्हिडिओची सुरुवात. आणि चला आता सत्यनारायण पूजेसाठी जाण्यासाठी मी आणि फौजी तयार झालोय. तर चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया आता इथून पुढचं रुटीन काय काय आहे. तिथे गेल्यानंतर व्हिडिओ घ्यायला जमला तर नक्की घेईन आणि तुमच्याबरोबर शेअर करीन. आणि आमच्या कॅम्पमधला जे गणपती बाप्पा आहेत ना तिथं सत्यनारायणची पूजा होम वगैरे होता. फौजींना मला सत्यनारायण पूजेसाठी बसवलं होतं. तर छान असा मराठमोळी लुक केला होता, नऊवारी साडी वगैरे नेसली, सगळं आवरलं, घरातली पण कामं वगैरे आवरून झाली. आणि आता आम्ही पूजेसाठी निघालो होतो. सकाळ सकाळचीच वेळ होती, जास्त पण टाईम नव्हतं झालं, मला वाटतं 9 9:30 झाले होते. घरातलं नाश्ता वगैरे आवरून आता आम्ही निघालो होतो. आणि आम्ही हॉस्पिटलमधून आल्यानंतर हा दुसरा दिवस आहे, आणखी एक दिवस, आणि तिसऱ्या दिवशी आम्ही दवाखान्यात गेलो. हे 2 दिवस खूप छान गेले. औषध वगैरे खाल्ल्यामुळं दाढ पण दुखायची कमी झाली होती. तर फौजींना म्हणत होतो राहून दे, दाढ वगैरे काढायची कमी आल्या. फौजी म्हटले जोपर्यंत औषध आहे तोपर्यंत कमी वाटेल, नंतर तुझी दाढ दुखायला सुरुवात होईल. आणि इथं फौजींचे मित्र वगैरे पण होते, त्यांना पण सत्यनारायण पूजेसाठी म्हणजे बोलवलं होतं, ते पण आले होते. आणि इथं आम्ही पण आलो आहे. आम्हाला यायला थोडा लेटच झाला. तर चला काही नाही, आता इथं पूजा वगैरे चालू झाली.
ओम गणेशाभ्यां नमो बं वरुणाय नमो नमः। ओम लंबोदराय नमो नमो नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव।
आणि मंदिरात पण ना भरपूर असे लोक होते, त्यामुळे जास्त मी शूट घेतलं नाही. थोडंफार मी शूट घेतलं, जसं मला वाटतं इथं मी शूट घेऊ शकते. तर आता इथं आपली सत्यनारायणची पूजा वगैरे झाली, कथा वगैरे झाली, त्याच्यानंतर होम करायचा होता, तर त्याची आता फौजी तयारी करतायत. आणि आपल्या युनिटचे गणपती बाप्पा, खूप छान मूर्ती होती, एकदम एकदम मनमोहक असं वाटत होती मूर्ती. इथं आपला अर्णव ढोल वगैरे वाजवत आहे. त्याच्यानंतर इथं बाकीचे काही मंदिर वगैरे आहेत ना, राधाकृष्ण, आपले शंकर भगवानजी, भरपूर असे मंदिर एकाच ठिकाणी असतात. आर्मीमध्ये सगळीकडेच तुम्हाला बघायला मिळेल, एकाच म्हणजे आवारामध्ये सगळे असे भगवानजी आपल्याला बघायला मिळत आहेत. तर आता इथं सगळ्यांची आम्ही आरती वगैरे करत आहे, नमस्कार वगैरे करून घेतला आणि त्याच्यानंतर आता इथं होम वगैरे थोड्या वेळात चालू होईल.
ॐ श्री गणपतये स्वाहा। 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 ॐ गणपतये स्वाहा। ॐ नमो।
आणि आता इथं सत्यनारायणची पूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर होम वगैरे झाला. आणि कृणाल इथं आपल्याला परेशान करतच आहे, कारण कृणाल काही शांत बसत आहे, जिथं जाईल तिथं परेशान करतो. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो आणि घरातलं संध्याकाळचं रुटीन, भाज्या वगैरे आणल्या होत्या. परत मग अर्णव कुणाचं दुसऱ्या दिवशी स्कूल होतं, तर म्हटलं चला आता भाज्या वगैरे निवडूया. दुपारी थोडासा आराम केला आणि आता दाढ वगैरे दुखायची पण कमी झाली, औषध वगैरे खाल्ल्यामुळं ना वाटतच नव्हतं की दाढ वगैरे दुखत्या, छान वाटत होतं. तर म्हटलं चला घरातली आपली बाकीची कामं वगैरे करूया. आणि आज आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन पण होतं, म्हणजे आर्मी ह्याच्या फौजींच्या युनिटच्या त्यांनी 5 दिवसांनीच गणपती बाप्पाचं विसर्जन केलं होतं आणि आपल्या घरातल्या गणपती बाप्पाचं 7व्या दिवशी केलं. तेव्हा पण काही मी जास्त व्हिडिओज नाही बनवला, कारण तेव्हा माझी तब्येत खूप खराब झाली होती, म्हणजे दाढ काढली होती, त्यामुळे खूप त्रास होत होता. मग तेव्हा काही व्हिडिओ काहीच बनवलं नाही. हा व्हिडिओ होता माझ्याकडे, तर म्हटलं चला एवढा मी शूट करून ठेवला होता. तर आता थोडी तब्येत ठीक आहे, तर हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. त्याच्यानंतर पण खूप छान असे व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि संध्याकाळचे आता 4 किंवा 5 वाजले होते आणि आमच्या युनिटचे गणपती बाप्पा आहेत ना, ते इथं आले होते आमच्या आर्मी क्वार्टर्समध्ये. सर्वजण इथं लेडीज वगैरे आहेत ना, त्या नमस्कार करत होत्या आणि आज त्यांचं विसर्जन होतं. तर चला तर बाय बाय.